वळूयात पुढच्या बातमीकडे. खेड तालुक्यातील खाडीपट्टा विभागात ग्रामीण क्रिकेट काउन्सिल यांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेल्या ग्रामीण प्रीमियर लीग पर्व सातवेचे उद्घाटन बुधवारी मोठ्या उत्साहात करण्यात आलं. यावेळी जीसीसीचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यंदाचे जी पी एल सेव्हनचे सामने नांदगाव येथील कादरी गार्डन या ठिकाणी आयोजित करण्यात आले आहेत. विशेषतः खेळाडूंनी सामने खेळावयास येताना घरातून लवकर निघावे आणि वाहतूक नियमांचे पालन करत सुरक्षितपणे सामने खेळण्यासाठी सामन्याच्या ठिकाणी पोहोचावं असं आवाहन जीसीसीच्या अध्यक्षांकडून करण्यात आलंय. या प्रीमियरचे उद्घाटन फीत कापून आणि श्रीफळ वाढवून मान्यवरांच्या हस्ते उत्साहात पार पडलं.
बोला.
अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू. अल्हम्दुलिल्लाह, आज आपल्या जी पी एल सेवनचा नांदगावच्या कादरी गार्डन ग्राउंडवर दिमाखात ओपनिंग झाला. अल्हम्दुलिल्लाह, माणसं पण मोप होती ओपनिंगला, ओपनिंग सेरेमनीला. आणि अल्हम्दुलिल्लाह दोनों टीम टीम पण आता अवेलेबल आहात. इन्शाल्लाह थोड्याच टायमात टॉस होईल आणि मॅचला स्टार्ट होईल. जी पी एल सात आपला ही आत्ताचा सातवा वरीस आहे जी सी सीच्या हिशोबाने. दोन हजार अठराला आपला जी सी सीची फर्म जाईल, त्याच्यानंतर ही सातवा वरीस आहे. अल्हम्दुलिल्लाह सात जी पी एल आपली दिमागदार पद्धतीने प्रत्येक वर्षा अलग अलग ह्यानी इम्प्रूव्हमेंट होत चालला आहे आमचा इन्शाल्लाह. आणि पुढं पण ऐसाच सगळ्यांच्या क्लबच्या सहकार्याने आणि सगळ्या गावाच्या आणि मेंबरच्या सहकार्याने ऐसाच आमचा ही जी घोडदौड आहे ही अशीच आमची चालू राहील अशी आम्ही अपेक्षा करतो सगळ्यांची. आणि सगळ्यांची एक रिक्वेस्ट आहे सगळ्या ओनरशी, मेंब त्यानंतर याच्या प्लेयरशी की जो पण येतील त्यांनी येताना जाताना ट्रॅफिकचं भान ठेवो, येताना जाताना रश नाही करवी. आपण यंगस्टर आहो, पण येता जाताना आपलं पण एक जीव आहे, आपली घरांची माणसं पण आपलं वाट बघत असतात. क्रिकेट आपल्या जागेवर आहे, घरातनं निघताना टायमात निघा. मी बार बार ही तुमची सगळ्यांची रिक्वेस्ट करताय की येता जाताना प्लीज येता जाताना ट्रॅफिकचो रूल्सचो सगळ्याचो भान ठेवून या क्रिकेट खेळा, आनंद घ्या. जी पी एल सेवन तुमचाच आहे, तुमच्या जी जी सी सीचा, सगळ्या मेंबरचा, सगळ्या क्लबचा. तुम्ही सगळ्यांनी या आणि एन्जॉय करा.